ज्या प्रकारे आतापर्यंत आपण दिग्पाल लांजेकर यांची जर फिल्मोग्राफी जर बघितली तर त्यांनी शिवराज अष्टक किंवा शिवरायांचा छावा यांची पानं वगैरे त्यांनी चालू करण्याचा प्रयत्न केला. शिवराज अष्टकातली पाच त्यांनी अष्टकात त्यांनी 5 चित्रपट कंप्लीट केले आहेत. शिवरायांच्या छावाबद्दल एक अष्टक त्यांनी ऑलरेडी एक आणलेले आहे आणि मग आता मुक्ताई चित्रपटाच्या विषयावरती ते हात लावते. तर तुम्हाला असं कुठं वाटतं की श्री विठ्ठलाष्टक असं काहीतरी त्यांनी एक मालिका वगैरे सुरू केली पाहिजे जिकडे पांडुरंगांचे विविध जे इव्हेंट्स आहेत, त्यांची रूपं आहेत, त्यांची दर्शन आहेत, भाविकांपर्यंत पोहोचवण्याची त्यांनी ही मुभा घेतली पाहिजे. तुम्हाला असं वाटतं की श्री विठ्ठलाष्टक असं काही त्यांनी चालू वगैरे केलं पाहिजे?
दिग्पालनी काय करावं हे आपण ठरवायचं
सूचना म्हणजे ॲज अ ऑडियन्स किंवा ॲज अ
नाही, तो स्वच्छंदी माणूस आहे. आणि ते आता सुद्धा त्यांनी 17 मार्चच्या सुद्धा एका कार्यक्रमासाठी शिवरायांवर एक स्वतः सुंदर एक गाणं लिहिलेलं आहे.
येस येस
आता त्यांचा स्वतःचा तो बहिर्जी साहेबांवर सुद्धा एक पिक्चर चालू आहे.
हा हा
मला तर वाटतं की इतिहास हा विषय त्याचा आवडीचा विषय आहे.
हा बरोबर.
नुसता इतिहास नाही तर तो इतिहास संवेदनशीलतेने अभ्यासणं हा त्याचा धर्म आहे. आणि मला असं वाटतं की दिग्पालनी आहे ना वारकरी संप्रदायामध्येच अजून इतर संतांवर प्रकाश टाकणाऱ्या काही मालिका सिक्वेन्स तयार करावे. त्यांनी काय होईल की ज्या कथा आम्ही नवीन पिढीपर्यंत आणू शकत नाही या निमित्ताने का होईना, दिग्पालच्या निमित्ताने, त्याच्या संशोधनाच्या निमित्ताने,
किंवा सिनेमाच्या माध्यमातून चित्रपट.
चित्रपटाच्या दृष्टिकोनातून.
चित्रपटाच्या माध्यमातून समोर येतील. म्हणजे हो, मला असं वाटतं की आजच्या पिढीला, खास करून मराठी माणसाला वारंवार या सगळ्या गोष्टींचं नोटिफिकेशन देणं, पुशिंग देणं आवश्यक आहे. म्हणजे जे आराध्य आहे ते आराध्य. आम्ही पहिले सांगितलं की सकल ज्ञानोबा, तुकोबा आणि शिवबा
हा हा
यामध्ये सगळी पुण्याई झाली बरं का. ज्ञानोबा, तुकोबा आणि शिवबा यामध्ये सगळीच पुण्य आली. आणि असा संकल्प कोणी जरी करत असेल ना तरी तो मराठी मायभूमीचा एक कर्तव्याचा भाग आहे, त्याचा मराठी मायभूमीप्रती. तुम्ही दिग्पाल, मला तरी असं वाटतं की अजून शिवछत्रपतींचा मी इतिहास म्हणणार नाही बरं का, परंतु शिवछत्रपतींच्या त्या पवित्र आयुष्यावर अजून काहीतरी दिग्पालनी करावं आणि ते आम्ही पाहावं.
कारकिर्दी जशी ज्या प्रकारे हा मगाशी तुम्ही म्हटल्याप्रमाणे की आपण मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की छावा चित्रपट पण एका मराठी माणसाने दिग्दर्शित केलं, त्यांचं नाव आहे लक्ष्मण रेखा. त्यांच्याबद्दल पण तुम्ही थोडंसं म्हणलात की आपण छावा चित्रपट बघितला आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या जी गरिमा आहे त्याच्या वास्तविकताला वरच्या लेवलवरती घेऊन गेले आणि त्यांची जी ग्लोरीफाय.
काय झालं, मला जर समजा छावा बाबतीत बोलायचं असेल तर मी एवढंच म्हणेल की नवीन पिढीला या निमित्ताने आहे ना माझा मालक कळून आला.
येस.
आणि जगभर करून.
हो, म्हणजे बाकी या नवीन पिढीने काय शिकावं ते मला माहित नाही, परंतु जेव्हा एखादा व्यक्ती ध्येय घेतो, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची, शंभूराजेंची परंपरा कुठली होती? त्यांची काही स्वतःची परंपरा नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वातंत्र्याचं बीज टाकलं होतं त्याला जोपासण्याची परंपरा शंभूराजेंची होती.
येस.
जेव्हा शंभूराजे छत्रपतींच्या सिंहासनावर बसतात तेव्हा ते दोनही रूप धारण करतात, शिवबा आणि स्वतः शंभूबा.
हा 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 हा
मला तरी असं वाटतं की छावा चित्रपटामध्ये नवीन पिढीने काय पाहावं की जेव्हा आपण आपल्या कुळाची परंपरा चालवतो, दोन कुळांची परंपरा इथे संभाजीराजेंनी सांभाळली. एक कुळ होतं आई भवानीचं स्वातंत्र्यरूपी अस्तित्वाचं, आणि दुसरं कुळ होतं माझ्या जिजाऊ आई भवानीचं शिवरायांनी दिलेलं स्वातंत्र्याचं, स्वराज्याचं.
क्या बात, क्या बात.
आणि हे दोन्ही कर्तव्य शंभूराजे निभवत असताना किती जरी अडचणी आल्या, म्हणजे मला असं नवल वाटतं बरं का की आमचे शंभूराजे आयुष्यात एकही लढाई हारले नाही.
हा हा हा.
हे का बरं असेल? कारण की शंभूराजे एक नाही बरं का, हे दोन शिवलिंग आहे एकाच रूपात आलेले. आणि जेव्हा त्यांचा अतोनात छळ केला गेला औरंग्यापायी, तरी माणसांनी ध्येयाच्या प्रती किती समर्पित असावं ही शिकवणूक या नवीन पिढीला कळली पाहिजे. राजा म्हणून येणं म्हणजे नुसतं सिंहासनावर बसणं, दुसऱ्यावर अत्याचार करणं आणि स्वतःची टिमकी मिरवणं, ही भूमिका जी आहे ना, ही भूमिका इंग्रजी पद्धतीमधली आहे, कॉलोनाइज्ड कंट्रीमधली आहे. आमचे राजे जे होते ना ते झाडांची काळजी करायचे, शेतकऱ्यांची काळजी करायचे, स्त्रिया महिलांच्या अब्रूची काळजी करायचे, प्राण्यांची काळजी करायचे. आमचे राजे लढायचे, नवे नवे आमच्या राजेंनी मावळ्यांची काळजी करायचे.
आपल्या मावळ्यांची काळजी करायची.
आमचे राजे सत्ताधिकारी नव्हते हो, आमचे राजे आमच्यासाठी देव का बरं होते? कारण की ते आई आणि वडिलांसारखी आमची जोपासना करायचे. आणि आमचं अस्तित्व जपायसाठी आमच्या राजांनी तब्बल 40 दिवस इतके अत्याचार झेलले तरी राजेंनी स्वतःचा राजबिंडे पण कुठे मोडलं नाही बरं. त्यामुळे लक्ष्मणरावांचं सुद्धा कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि परत या लोकांना मुजराच करावा हो, या लोकांना मुजराच करावा.
येस.
समाजातल्या इतर घटनांवर प्रकाश टाकावाच, मान्य आहे. आज ज्या घटना घडतात आहे त्याच्यावर प्रकाश टाकावाच. म्हणजे एकीकडे नागराज मंजुळे पण आवश्यक आहे कुठेतरी आजच्या परिस्थितीवर बोलणारा, पण एकीकडे आम्हाला या लक्ष्मणची पण गरज आहे, दिग्पालची पण गरज आहे.
लक्ष्मण उठे.
कारण आमच्या इतिहासामधून आम्ही शिकलो नाही म्हणून आम्हाला आज अशा परिस्थितींना सामोरं जावं लागतं. आजही युपी बिहारच्या प्रांतांमध्ये रात्रीचे लग्न होतात, कारण की तिथे शिवछत्रपती नव्हते बरं का.
म्हणजे आम्ही अजूनही सांगतो की एकुलतं एक संपूर्ण भारतामध्ये एकुलतं एक राज्य आहे, राज्य असून राष्ट्राचा सन्मान आहे.
हा, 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 हा.
आणि ते राष्ट्र का बरं आहे माहिती आहे का? म्हणजे राज्य जरी असलं तरी आम्ही एक राष्ट्र मिरवतो. ते राष्ट्र का बरं माहिती आहे का सर? आमच्या डोक्यावर हात आहे संतांचा, आणि तो संतांचा हात जेव्हा शिवांपर्यंत पोहोचतो तेव्हा ते शिवबा त्याचं छत्र करतात. आमच्या डोक्यावर छत्र आहे बरं का शिवबांचं. त्यामुळे हे गुलामगिरीचं मोठं सावट आम्हाला कधी स्पर्श करू शकलं नाही. आमचे दैवत आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, ज्ञानोबा, तुकोबा आणि शिवबा ही त्रिसूत्री आहे. आणि ही त्रिसूत्री आम्हाला वारंवार जे दाखवतील प्रमाणभूत परत आपण त्यांना मानाचा मुजरा हा केलाच पाहिजे, ठोकलाच पाहिजे. त्यामुळे लक्ष्मणजींचे सुद्धा अत्यंत धन्यवाद. परत छावा तयार करताना ज्या पद्धतीने तो उभा केलेला आहे, लक्ष्मणजींवर सुद्धा छत्रपतींची कृपा असं म्हणायला हरकत.
क्या बात है.
शिवधनुष्य पेललं बरं का त्यांनी.
Yes. एक शेवटचा प्रश्न विचारतो. छावाशी आपण छावाच्या विषयाला जर आपण हात लावला तर त्याच्यामध्ये एक छोटासा किस्सा असा झालेला की संभाजी महाराज लेझिम खेळताना दाखवले गेलेले, तर खूप साऱ्या लोकांनी त्याच्यावरती बहिष्कार टाकलेला की चित्रपटाला आपण बॉयकॉट वगैरे करू, कारण का चित्रपट संभाजी महाराज कधी खेळलेच नाही, असा प्रसंग कधी घडलाच नाही. तर तुम्हाला काय वाटतंय, कारण लेझिम हा महाराष्ट्राची लोककलाचा एक भाग राहिलेला आहे, तुम्हाला या विषयावरती काय म्हणायचं थोडंसं?
त्याला पहिले सर मी अजून एक गोष्ट क्लिअर करतो. परत महाराष्ट्र हा सर्वात पहिले प्रचंड आणि प्रचंड भावनिक राज्य. आजकाल काही विकृत गोष्टींमुळे ती भावनिकता कमी झाली असेल, संवेदनशीलता कमी झाली असेल. पण म्हणजे इतर राज्यांमधले राजे आणि महाराष्ट्रातले राजे, मी परत परत तुम्हाला तेच सांगतो, आम्ही आमच्या राजांना दैवत मानलं, कारण आमचे राजे तसे होते. आम्ही आजही जिजाऊ आई साहेबांना आई साहेब आणि राजमाता म्हणतो, त्या पदव्या आहेत म्हणून नाही बरं का, ती खरंच शंभूंची आई आहे, ती खरंच छत्रपतींची आई आहे, ती माझी पण आई, ती या महाराष्ट्राची आई आहे. हा संवेदनशीलतेचा जो भाग आहे ना, त्याच्यामुळे मान्य आहे. लेझिम ही महाराष्ट्रीयन परंपरा आहे. गणपतीच्या उत्सवात असो, गावाचे कुठले म्हणजे जत्रा असो, यात्रा असो, त्याच्यात आपण लेझिम खेळतो.
किंवा कोणताही उत्सव असो. हा.
परंतु लक्षात घ्या ना सर, की लोकांचा त्याच्यावरती थोडासा संवेदनशील आहे बघण्याचा भाग. त्यामुळे तुम्ही म्हणजे कदाचित तो लक्ष्मणरावांनी तो पाठ गाळला, त्याच्यातला कुठेही वाद न येऊ देता त्यांनी सन्मानच केला. म्हणजे आम्ही आजही शंभूराजेंकडे, छत्रपती संभाजीराजेंकडे जसं पाहतो की नाही, तर आम्हाला त्यांचं शौर्य, आम्हाला त्यांचा तो छान काय म्हणतो आपण त्याला, राजसी रूप पाहण्यात आवडतं. आम्हाला कुठे असं आवडणार नाही. म्हणजे मान्य आहे की शंभूराजेंनी पण आनंद व्यक्त केला असेल कधीतरी, ते पण असले असतील, नको ना सर.
ते असतीलही, परंतु आम्हाला पाहताना तो वाघ, त्या वाघाचा छावा म्हणूनच पाहायला आवडतो, अशी भावना आहे. त्यामुळे आम्ही असं म्हणत नाही बरं का की लेझिमला विरोध होता किंवा शंभू राजेंच्या हातात लेझिम होतं, ते नाचत होते म्हणून विरोध आहे, परंतु संवेदन भाग आणि प्रत्येकाच्या मनात ती जी एक, म्हणजे आम्ही अजूनही सांगतो ना की तुम्ही कुठे जा, संपूर्ण विश्वामध्ये कुठे जा आणि तुम्ही कुठे गेल्यानंतर आहे ना, चार मराठी माणसं जर उभे असतील, ते नसतील तरी तुम्ही आजही चालू करा, छत्रपती शिवाजी महाराज की, परत अजूनही माझ्या अंगावर काटे. हे अस्तित्व आहे ना आपलं. त्यामुळे आमच्या मनात त्यांची जी प्रतिमा आहे ना, ती प्रतिमाच आम्हाला पाहायला आवडेल. आणि परत आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, आम्ही मराठा तितका मिळवावा असं म्हणत दिल्लीपर्यंत तलवार घेऊन जातो, परंतु आम्ही आमच्या राजांबद्दल तितकेच संवेदनशील आहे. म्हणजे मी स्वतः पाहिलं, मी स्वतः अनुभवलं, आजही तुम्ही गारद ऐकली तर तुमच्या डोळ्यातून पाणी येतं. जगातल्या कुठल्याही राजाच्या नशिबात हे नाही जे माझ्या शिवछत्रपतींच्या बाबतीत होतं. त्यामुळे ही जी एक अटॅचमेंट आहे ना प्रत्येकाची, ही अटॅचमेंट जी आहे ना महाराष्ट्रीयन माणसाची, या दोन म्हणजे थोरले मालिक आणि धाकले मालकांच्या बाबतीत, ही कधीच दूर होऊ शकत नाही. त्यामुळे कदाचित तो प्रॉब्लेम येतो की छत्रपती संभाजी महाराज खरंच लेझिम घालून योग्य वाटतात का? त्यांचंही चुकलं नाही. तो राजा आहे, त्याला राजासारखंच पाहावं, त्याला राजासारखंच. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल छावाचा जो शेवटला सीन आहे ना, घायाळ झालेले आहेत छत्रपती, आपल्यासारखा असतात आपण तर म्हणजे त्यांच्या पायाच्या धुळीची बरोबरी पण नाही आपली, पण आपल्याला तेव्हा सुद्धा वाटतं की याला छत्रपती म्हणतात, याला छावा म्हणतात. त्यामुळे ती जी प्रतिमा आणि ती जी संवेदना आमची त्या भूमिकेप्रती, त्या राजाच्या आयुष्यातल्या त्या पराक्रमाप्रती, त्या प्रतिमेप्रती जर आहे तर अशा गोष्टी होणार ना. आणि लक्ष्मणरावांनी तो भाग लगेच गायला, छावा पाहायला मिळतोय ना.
ओके दादा, आता मुक्ताईबद्दल प्रेक्षकांसाठी काय मेसेज असेल आणि तुमच्या काही शुभेच्छा आणि आशीर्वाद व्यक्त करा.
मी सकल महाराष्ट्रीयन जनतेला, सकल विठुरायाच्या लेकरांना, मुक्ताईंनी सांभाळलेल्या आपल्या सगळ्या लेकरांना, ज्ञानोबांनी कृपा केलेल्या ज्ञानेश्वरीच्या सगळ्या वाचकांना, सोपानांना पाहिलेल्या अनुभवलेल्या सगळ्या ब्रह्मज्ञानींना आणि हो निवृत्तीनाथ दादांनी कृपा केलेल्या आपल्या सर्व जीवांना, सकल महाराष्ट्राला विनंती करतो की त्यांनी एकदा तरी ज्ञानदेवांची मुक्ताई पाहायला थिएटरमध्ये नक्की जावं आणि दिग्पालनी केलेल्या मेहनतीला सर्वांनी एकदा प्रमाण द्यावं बरं का, तो किती टक्क्यांनी पास झालेला आहे ते पाहायला. त्यामुळे जय जय मुक्ताई, ज्ञानेश्वर भगवान विष्णू, रामकृष्ण हरी.
खूप धन्यवाद.